हॅलो भावांनो बहिणींनो, कसे आहेत सगळे? मी ठीक आहे, तुम्ही बी बरे असतान. आणि भावांनो, आम्ही आज आलो, आज रविवार आहे, आज आम्हाला पार्टी करायची आणि तळ्यावर आलो तर आम्ही आज म्हणजे आमची पहिलीच वेळेस हे दोन अडीच तीन महिने झाले तर मासे सोडलेले. आता ते कसे झालेत आणि केवढाले झाले तर तुम्हाला दाखवते मी. माझा ब्लॉग हा कंटिन्यू पहा. आणि आताच बाजरी काढून आलोत आणि खूप जास्त ऊन पण लागलं होतं, मग चला म्हटलं आपण पोहू पण थोडस. दाजीला म्हटलं, दाजी आलेत आणि झोपलेत आणि माझी जाऊबाई आणि पोरी येऊ राहिल्या आता धुणं बिणं घेऊन, म्हणजे भगुलं बिगुलं घेऊन कालवण करायचे भाजी. <laughs> तर आज लय मस्त वाटतं, हवा बिवा मस्त गार गार वाटती. भाकरी बिकरी आणल्या आता आणि आलो तळ्यावरती. आता पाहूत बरं आता केवढाले झालेत मासे ते. तर नक्की माझा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला मी रेसिपी पण शिकवण मासे कसे बनवायचे ते, आणि नक्की पाहायला विसरू नका माझा संपूर्ण ब्लॉग.
दोघी पडणे का करते नाही ग.
किती बांध.
ती बाबाई चालू
धर ना.
हे लावू नको.
अरे मकू
बन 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 म्हणून म्हणते.
इकडं बघा इकडं.
जे काढून पाहिजे. तिले माग व थोडं सोड ना.
तर भावांनो, दाजी पार तिकडे गेले तर जाळ टाकलंय आम्ही आता. पोराला पवायचं पवायचंय पवायचंय, कोणा कोणाला पवायचंय? तुला नाही पवायचं पिलू? ते माझा दीर गेला पाण्यात. कुठे गेला ग?
आई उपाळीवर गया.
ए बघा मछली मछली धरायला आलो.
शॅम्पू लावा.
बघा.
जय जय पाय टाकून आता
अरे
दर लाव.
<laughs>
शॅम्पू
जाळ
मम्मी किती
ते
तर मित्रांनो, हे एवढाले मासे झालेत आमचे.
मित्रांनो, मला खेकडे द्या.
बघा, पावशेरचा झालाय मासा. हे बघा कसं पाणी वाई
मित्रांनो बघा खेकडे आल्यात. मित्रांनो ठीक पळून
मी खेकडे पण गुतलेत.
पिले मासा दोन पळ.
हे बघा खेकडा गुतलाय.
आता आता चालवा ना मग खेकड.
बरंच पडले तर.
ते बघा खेकडा खेकडा.
मम्मी खेकडा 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 अरे खेकडा अरे खेकडा अरे खेकडा.
बघा भावांनो, हे बघा तुकडे केलेत माशाचे आता मस्त पैकी. घे ना ते
<laughs>
ती बाटली घे,
क्वार्टर घे दारू
हे बघा तेल, गोड तेल,
दारू
दारू नाही तेल आहे तेल.
दारू
पेट्रोल असन.
हे असे पीस केलेत आम्ही मोठाले मोठाले. जवळ आणि दाखवा आता. आणि पुड्या पाणी वाहते तर तर पाणी टाकून आणलं होतं काय. तेल टाकलंय आता. मसाला आता मच्छी सोडायची त्याच्यात.
पाणी
दोन तीन पाण्यात धुवून घ्यायचे.
मटणापासून जरा लांब.
पळी नाही घालायची, पाणी वतायचं थोडं.
त्याला पवनी त्याला पवनी
<laughs> भवानी नको.
त्याला पवानी टाकल्या त्याला पवानी.
झाली भाजी, या जेवायला.
आलो आलो आलो.
कच्चेच खायला लावते का काय? पण आमच्या सोंड्या बायको नाही बचणार. एक एक मासा ना, एक एक पीस.
जेवायला लागलेत. पार्टी दाजी उघडेच आहेत. मी पण जेवायला लागले. माझी पोरगी, तू नाही जेवत, तुला नाही दिलं.
लाव ना जरा. कढी लाव, कढी लाव, कढई लाव.
बाजरीची भाकरी आणि माशाचं कालवण.
त्या वरण कशाला खेळत मग?
खा.
तिला देवाना त्याच्यावर खाऊ दे ना.
लय भारी झालंय भावांनो कालवण. जेवायला या सगळे. माझा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट मध्ये सांगा. टाटा बाय बाय, जय आदिवासी.
तुला हाय लय भारी असतं.